Shekhar Nikam.
अध्यक्ष महोदय, 293वर या शासनाच्या सिंचन असेल, शेती असेल, औद्योगिक धोरणाबाबत असेल, महिलांच्या बाबत धोरणाबाबत असेल, या धोरणाला मनापासून पाठिंबा देत असताना राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांचं देखील अभिनंदन करतोय आणि प्रस्तावाला पाठिंबा देत. हा वेगवेगळे आपण उपक्रम महाराष्ट्रामध्ये करत असताना या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी काही इनोव्हेटिव्ह प्रोजेक्ट देखील इम्प्लिमेंट करण्याचं ठरवले. म्हणून अध्यक्ष महोदय, माझी या निमित्ताने विनंती आहे, सुदैवाने पालकमंत्री देखील आमचे आज इथं बसलेले आहेत. कोयना धरणातील पाणी कोळकेवाडीत वीज निर्मिती झाल्यानंतर कालव्याद्वारे समुद्राला नेहमी मिळत असतं. अनेक वेळा हे पाणी मुंबईला किंवा अन्य परिसरांना नेण्याबाबतची मागणी देखील झाली. परंतु म्हणून मी इथं आज आपल्याकडे आग्रहाची मागणी करतो की काइन वेव्ह रिन्युएबल्स ही एक कंपनी आहे आणि या कंपनीने हायड्रॉलिक नवीन FPA pump विकसित केले. या पंपाच्या काही ट्रायल खराडी येथील जलसंपदा विभागात सादर करण्यात आले. म्हणून माझी आग्रहाची मागणी आहे की या पंपाच्या माध्यमातून जर फुकट जाणारं समुद्राला मिळणारं पाणी चिपळूण आणि खेड ह्या दोन तालुक्याला जर आपल्याला या पंपाच्या माध्यमातून जर नेता आलं तर या जलसिंचनाच्या अनेक योजना पाण्याच्या माध्यमातून आपल्याला पूर्ण केल्या जातात. या तंत्रज्ञानाचा वापर व आवश्यकता सिद्ध झाल्यानंतर जलसंपदा विभागाने हे तंत्रज्ञान कोयना धरणाच्या पाण्यावर वापरण्याची शिफारस केली. म्हणून एक प्रायोगिक तत्वावर चिपळूण येथे जर कोयना टेलरेस कालव्यात हा जर उपयोग केला आणि या पंपाच्या माध्यमातून परिसरातील गावांना हे पाणी पुरवण्याचं धोरण आपण जर एक इम्प्लिमेंट केलं तर प्रायोगिक तत्वावर खूप मोठं काम या माध्यमातून होऊ शकतं. वेळ कमी आहे म्हणून डिटेलमध्ये ह्या पंपाचं महत्त्व काय, त्याचे एम्स काय, ऑब्जेक्ट्स काय या विषयावर मी न बोलता ह्या गोष्टीचा उपयोग आमच्या इथे व्हावा ही आपल्याद्वारे विनंती करतो. अध्यक्ष महोदय, दुसरा एक क्रांतिकारक निर्णय या शासनाने घेतलेला आहे, तो म्हणजे जे ओपन कालवे आहेत त्याच्याऐवजी पाईपलाईनच्या कॅनॉलच्या माध्यमातून शेतीला पाणी पुरवणं. कोकणामध्ये खऱ्या अर्थाने उपयोगात ही योजना खूप मोठ्या पद्धतीने येणार आहे, कारण कोकणामध्ये जंगल असतं, लगेच झाडी होते, पाण्याची फार गरज नसल्यामुळे कॅनॉल साफ करण्यासाठी कोण जात नाही आणि मग ते कॅनॉल पूर्णपणे नादुरुस्त होतात. जर ह्या पाईपलाईनच्या कॅनॉलचा उपयोग जी ज्या नदी आहे, म्हणजे आता गडद नदीवर पाईपलाईनची योजना अंमलात आणल्यानंतर जवळजवळ 30-40 गावांना माझ्या मतदारसंघात अतिशय उत्तम पद्धतीने सिंचनाची व्यवस्था झाली. परंतु दुसरं गडगडी नदी म्हणून आहे, तिच्या खाली देखील 20 ते 22 गावं आहेत, त्यामध्ये बोरसूत वगैरे हा परिसरातली गावं आहेत, तिथं देखील ही पाईपलाईनची कॅनॉल जर अंमलात आणली तर तिथल्या परिसराला देखील त्याचा खूप मोठा फायदा होतो.
कोकणातली आमच्या लोकांची सातत्याने मागणी आहे की मोठ्या धरणांपेक्षा आम्हाला छोटी छोटी धरणं, विशेषतः लघु पाटबंधाराची धरणं जर आपण मंजूर केलीत तर त्याचा उपयोग खूप चांगल्या पद्धतीने होतो. एक तीव्र धरण फुटल्यानंतर तातडीने या शासनाने ते तीव्र धरण बांधण्याची भूमिका घेतली आणि मला सांगायला अतिशय आनंद आहे, विशेषतः मुख्यमंत्री आदरणीय अजितदादा आणि शिंदे साहेबांना मनापासून धन्यवाद देत की आज धरणाचं काम शेवटच्या टप्प्यावर त्या माध्यमातून आलेलं. म्हणून कोकणासाठी या लघु पाटबंधाऱ्याच्या माध्यमातून एक चांगल्या योजना लवकरात लवकर मंजूर करण्याची भूमिका आपल्या माध्यमातून घे. या धरणाला जागा जाते आणि या जागेचे पैसे देण्याचं काम अनेक वेळा विलंबानं होत असतं, परंतु रत्नागिरी जिल्ह्यामध्ये फुरुस असेल, चव्हाणवाडीच्या ठिकाणचं असेल किंवा अन्य धरणामध्ये आमच्या इथले प्रांताधिकारी प्रकाश लिगाडेंनी एका बटन दाबून सर्व लोकांचे नुकसान भरपाई पैसे देण्याचं धोरण देखील या माध्यमातून केलेलं आहे. त्यामुळे ह्याद्वारे आपल्याकडे मागणी करतो की कोकणासाठी खास जलसंधारणाचं पॅकेज द्यावं, लहान बंधारे व्हावेत, चेक डॅम्स व्हावेत, तलावाच्या सुधारणांना प्राधान्य देण्याचं काम या माध्यमातून. जलयुक्त शिवाराबाबत मगाशी सांगितलं की ही एक आपली महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि ह्या योजनेच्या अंतर्गत आपलं काम देखील खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे. मी माझ्या प्रक्षेत्रावर देखील सिरीज ऑफ बंधारेचा कन्सेप्ट स्वतः केलेला आहे आणि जवळजवळ 350 एकरामध्ये पूर्णपणे पाण्याचा त्याचा उपयोग सर्व परिसराला होईल अशा पद्धतीने केलेला आहे. फक्त या माध्यमातून काही सूचना करतो की पाणलोट क्षेत्रात अप्पर मिडल लोअर लेवल नुसार उपाययोजना आखाव्यात, जेणेकरून अप्पर लेवलमध्ये वृक्ष लागवड व संगोपनावर भर द्यावा. कोकणासाठी स्वतंत्र डिझाईन व कॉस्ट नॉर्म ठरवावेत. कोकणात नैसर्गिक ओढे व नाले बहुतांश खाजगी मालकीचे आहेत, ते शासकीय दराने जर त्याच्या मोबदला देऊन ते जर आपण ताब्यात घेतले आणि त्यातला गाळ काढून केला तर त्याचाही उपयोग खूप चांगल्या पद्धतीने. वृक्ष संवर्धनाच्या बाबतीत सांगायचं झालं तर आमच्याकडे देवस्थानच्या अनेक जागा आज आहे. ह्या जागांवर जर वृक्ष लागवडीचं धोरण आपण अवलंबलं आणि वनराईची लागवड केली तर एक खूप मोठी चालना मिळू शकते. याचं एक प्रायोगिक तत्वावर आमच्याकडच्या प्रांतांनी खूप चांगल्या पद्धतीने देवराईचं आज तिथं लागवड केलेली आहे. 5 एकर क्षेत्रामध्ये तिथं असलेल्या कंपनीच्या माध्यमातून, CSRच्या माध्यमातून तिथे अतिशय आदर्शवत लागवड केलेली. डोंगर माथ्यावर पाणी साठवणा योजनेचा देखील तेवढ्याच पद्धतीने उपयोग करता येईल. आज या शासनाचं पुन्हा एकदा अभिनंदन करताना एकच गोष्ट सांगेन की AI तंत्रज्ञानासाठी 500 कोटी रुपये या पुरवणी मागण्यामध्ये आपण त्यातला देण्याचं धोरण केलेलं आहे. AIच्या माध्यमातून कृषी क्षेत्रामध्ये खूप चांगल्या पद्धतीने आपण त्याचा उपयोग करू शकतो. आंबा, फणस, काजूसारख्या पिकासाठी स्वतंत्र AI धोरण तयार करणं या निमित्ताने खूप गरजेचं. इथं आमचे पालकमंत्री बसलेत, मी त्यांचं अभिनंदन करेन, आमच्या जिल्हाधिकाऱ्यांचं अभिनंदन करेन की कालच आम्हाला आमच्या रत्नागिरी जिल्ह्याला एक जिल्हा एक उत्पादन राष्ट्रीय पुरस्कार 2024चा हापूस आंब्याने आम्हाला मिळवलेला आहे. आम्हाला सुवर्ण पदकाचा मान या रत्नागिरी जिल्ह्याला म्हणजे महाराष्ट्र राज्याला आपल्याला मिळाला आहे. ही आपल्यासाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून आंबा फळपिकासाठी काही निकष बदलावे, काही विमा योजनामध्ये काही त्यामध्ये भाग घ्यावेत आणि प्रोसेसिंगसाठी देखील त्या माध्यमातून चालना देण्याचं काम त्या माध्यमातून व्हावं. हे AI तंत्रज्ञान जर विकसित करायचं असेल तर ग्रामीण भागामध्ये नेटवर्किंगचं जाळं आपल्याला निर्माण करावं लागेल. का अनेक भागामध्ये आमच्याकडे नेटवर्क नाही, जवळजवळ 80% भागामध्ये आमच्याकडे नेटवर्कचा प्रॉब्लेम असतो. त्यामुळे या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपल्याला पुढं जाता येणार नाही. त्यामुळे माझी आपल्याद्वारे आग्रहाची विनंती आहे की डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ अतिशय चांगलं काम करतंय. या विद्यापीठाला साहेब दोनच मुद्दे आहेत फक्त शॉर्ट, तर या विद्यापीठाला AIचं एक सेंटर द्यावं, त्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने ड्रोनचा वापर असेल, मॉइश्चर सेन्सरचा उपयोग असेल, AI माध्यमातून हवामान मूल्यांकन करण्याच्या बाबतीत असेल, शेतकऱ्यांना पीक योजनेमध्ये विमा नुकसानीच्या बाबतीत असेल. दुसरे एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे की महायुतीच्या शासनाच्या माध्यमातून आमचं आंबा आणि काजू पिकाचा ह्या शासन निर्णयामध्ये आशियाई विकास ह्याच्या महाराष्ट्र ॲग्री बिझनेस नेटवर्क म्हणजे मॅग्नेटचा प्रकल्प राबण्यामध्ये सहभाग नव्हता, परंतु आपण सर्व मुख्यमंत्र्यांनी आंबा आणि काजू पिकाचा देखील यामध्ये समावेश केला, त्याबद्दलही खूप आनंदाची गोष्ट आहे. यामध्ये अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत की आंबा काजू उत्पादकांच्या अडचणी या माध्यमातून निर्माण होणार आहेत. काजू प्रक्रिया उद्योजकाला खेळतं भांडवलाची समस्या आपल्याला पूर्ण करावी लागणार. पीक विमाच्या बाबतीत बोलायचं झालं तर पीक विमा योजनेतील रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा हिस्सा प्रति हेक्टर 13,600 आहे आणि हाच हिस्सा सिंधुदुर्ग जिल्ह्याला 8,500 आहे. म्हणून माझी आग्रहाची मागणी आहे की हा हिस्सा देखील आम्हाला सिंधुदुर्गप्रमाणेच कमी करून मिळाला तर अनेक शेतकऱ्यांना त्या माध्यमातून लाभ येत आहे. सोलार पंपाबद्दल बोलायचं झालं तर सोलार पंपाची योजना खूप चांगली योजना आहे, परंतु रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आता पण फक्त 105 योजनांचा लाभ आजपर्यंत आपल्याला दिलेला आहे आणि अनेक जणांना सोलारच्या मागणीसाठी मागणी आहे, परंतु त्यांना सोलार पंप आपल्याला मिळत नाहीत. त्यामुळे मागेल त्या सोलार योजनाची गती थोडी संथ आहे, तिला प्रभावीपणे गती देण्याचं काम आपल्याला केलं पाहिजे. ह्या योजनेअंतर्गत सोलार उपक्रम पुरवण्या कंपनीचा विक्रेता वेंडर निवडताना भविष्यात काळजी घेण्याची गरज आहे, कारण हे वेंडर रात्री 12 वाजता त्यांची लाईन ओपन करतात आणि रात्रीच्या वेळी ग्रामीण भागाच्या लोकांना ॲप्लिकेशन करणं आणि तिथपर्यंत पोचणं हे खूप अडचणीचं होतं. त्यामुळे ह्याही बाबतीतला विचार होणं गरजेचं आहे. कार्बन क्रेडिटच्या माध्यमातून पर्यावरण संतुलनासाठी शासन कार्बन क्रेडिट यंत्रणा सुरू करत आहे. ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. कोकणात ती खूप चांगल्या पद्धतीने प्रभावी ठरेल. कोकणातील सह्याद्री पर्वतातील दाट वने हवा किंवा ह्यामध्ये कार्बन मोठ्या प्रमाणात शोषतात. रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, खाडी किनाऱ्यावरील खारफुटीचे कार्बन शोषला जातो. आंबा, काजू, नारळ यासारखी झाडं देखील दीर्घकाळ कार्बन साठवून ठेवतात. शिवाय आपल्याकडे पारंपरिक सेंद्रिय शेतीमुळे जमिनीतील नैसर्गिक कार्बन टिकून राहतो. त्यामुळे ही योजना कोकणामध्ये इम्प्लिमेंट करणं हे खूप गरजेचं आहे. वेगवेगळ्या बाबतीत सांगायचं झालं तर धनगर समाजासाठी रस्ते, लाईट या योजनांची देखील खूप चांगल्या त्याला मदत करण्याची गरज आहे आणि त्यांचं पुनर्वसन करणं देखील तेवढंच गरज आहे. पाणंद मंत्री आहेत म्हणून एकच मिनिटात साहेब शेवटचं, बाकी सगळं ठेवून देतो. पाणंद मंत्री आमच्या कोकणातले आहेत. सुदैवाने पाणंद मंत्र्यांना माझी विनंती आहे की कोकणातले रस्ते होण्यासाठी ज्या काही अडचणी आहेत त्यामध्ये सर्वात महत्त्वाची अडचण आहे की आमच्या सातबाऱ्यावर त्या रस्त्याचा नोंद नसते. त्यानंतर ती 20 फूट जी आपल्याला जी लेंथ लागते ती आपल्याला मिळत नाही. अनेक सातबाऱ्यावर खातेदारांची अनेक नावं असतात आणि मग सगळ्यांची बक्षीस पत्र करून ती नोंदवायची ही खूप अडचणीची गोष्ट होते. म्हणून आपल्याद्वारे विनंती करतो की त्यांनी एक वेगळी बैठक पाणंद विषयात कोकणापुरती मर्यादित लावून जे ज्या अडचणी येतात त्या त्या अडचणी दूर कराव्या, कारण पाणंद रस्ते ही क्रांतिकारक योजना आहे आणि ती जर इम्प्लिमेंटेशन केली, थोड्या कोकणातल्या अडचणी थोड्या वेगळ्या आहेत म्हणून कोकणापुरते सेपरेट लावली तर त्याचाही उपयोग खूप चांगल्या पद्धतीने होतो. यंदा 150 वर्ष आमच्या चिपळूण नगरपालिकेला होत आहेत, म्हणून आपल्याकडे आग्रहाची विनंती करतो की नगरपालिकेची बिल्डिंग असेल, ड्रेनेज सिस्टीम असेल, त्याचबरोबर आपल्याला अंडरग्राऊंड केबलिंग असेल, या सगळ्या योजनांना जर प्राधान्याने प्रयत्न केलं आणि पालकमंत्री महोदयांनी आमच्याकडे जास्त लक्ष दिलं तर निश्चितपणे देतातच ते.
राहुल अहिरला ऑनलाईन ठेवतो.
त्यामुळे अजूनचं लक्ष देऊन ह्या सगळ्या योजना चांगल्या पद्धतीने मंजूर करतील. आपण मला वेळ दिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद. डॉ.